तर आज बनवला आहे आवळा जूस, जो आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवतो, जो लहानांपासून मोठे सर्वजण घेऊ शकतात. तर हा आवळा जूस मी कसा बनवला आहे यासाठी आपणासाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आवळ्याच्या ज्यूससाठी आपण घेतला आहे एक आवळा, हा एका व्यक्तीसाठी करत आहे मी. तर 3 ते 4 मिरे घेतलेत, एक लवंग घेतलेला आहे, 1 इंच ही ओली हळद आहे कच्ची आणि 1 इंच अद्रक आहे, ही खडीसाखर घेतली आहे 2. तर ओली हळद जी आहे ती अशी असते. तर आता हिवाळ्यामध्ये भरपूर जी आहे ती बाजारात आलेली आहे, तुम्ही भाजीवाल्याकडे घेऊ शकता. तर आता आपण या आवळ्याला कापून घेऊया. तर आवळा जो आहे आपण असा चिरून घेऊया. तर तुम्ही हा आवळा जूस नक्की करून पहा. सर्दी, खोकला सगळे आजार जे आहेत ते यामुळे राहतात आणि ज्यांना पचनाची प्रॉब्लेम आहेत ते ह्या आवळा ज्यूसमुळे कमी होतात. तर तुम्ही हे आवळा ज्यूस नक्की करून प्या. तर कच्ची हळद आणि चेहऱ्यावरची स्किन जी आहे सुधारण्यास आवळा आणि कच्ची हळद जी आहे ती मदत करते. तर आवळे जे आहेत आपण ह्या मिक्सरमध्ये हे सर्व ज्यूस करून घेऊया. आवळे, आलं आणि ओली हळद, हे मिरे आणि खडीसाखर हे पण टाकूया ह्याच्यात. आणि मी ह्याच्यामध्ये चाट मसाला घेतला आहे एक पाव चमचा, थोडंसं काळं मीठ घेतलं आहे ते पण ह्याच्यामध्ये टाकूया. तर तुम्हाला फॅट जर कमी करायचं असेल, वजन कमी करायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू आणि मधही अर्धा चमचा मिक्स करू शकता. त्याच्यात थोडंसं मी मीठ टाकले, अगदी थोडं टाकले, कारण आपण तर आता आपण हे जे आहे ते असंच ड्राय जे फिरून घेऊया आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. तर तुम्ही पाहू शकता आपण जे ड्राय जे आहे ते मिक्सरमधून काढलेलं आता असं बारीक झालेलं आहे. आता ह्याला आपण ह्याच्यात कोमट पाणी करून घेतलेले मी ते टाकूया. आता आपण हे बारीक करून घेतले आहे. ह्याच्यामध्ये आता आणखीन आपण एक अर्धा कप जे आहे ते पाणी मिक्स केलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करूया. तर पाणी जे आहे ते कोमट करून घ्यायचं, हा ज्यूस जो आहे तो कोमटच घ्यायचा आहे. तर आता आपण हा गाळून घेऊया चाळणीने. तर तुम्ही यामध्ये जर शुगर व्यक्तीसाठी जर करत असाल तर तुम्ही ह्याच्यात 3 ते 4 कढीपत्त्याचे पानही टाकू शकता. शुगर असलेल्यांसाठी तर खूप फायदेशीर आहे हा आवळा ज्यूस, त्यांनी नक्की घ्यायला हवा. तर झाला आहे आपला आवळा ज्यूस पिण्यासाठी तयार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.